सुक्या, अरे कवर करायचे काम.
हम्म. कवर करायची म्हणजे आता सांगितलंय म्हणलं करावंच लागते ना.
हा ना, आणि तो सरपंच बोंबलते.
हो, एवढं जर नाही ना उचलिलं भाऊ, सरपंच परत कामाला नसते ठेवत आपल्याला, कळालं का?
आपण मला कटाळा आलो आता, हे घमेले बी उचला ना मला. तू नुसतं देतो खांदो खांदो मोकळं करून.
अरे मग हे मोकळं केल्याशिवाय तू भरण कस काय ते मला सांग ना. तू काय खोऱ्या नोकरी का ते?
तेवढं बी आहे.
बरं थांब, मी एका मोकळं केलेलं तुला भरून दे, तिकडे घेईल चल.
नको भरून देऊ तुला असं, मला उचलत नाही तेवढं भरून देतो.
अरे थोडं थोडंच भरून देतो, मग काम केलेलं वाटलं पाहिजे न काम झालेलं वाटलं पाहिजे, इथलं मोकळं झालं पाहिजे.
आणि पैसे बी भेटले पाहिजे आपल्याला.
सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत.
हा.
कर इकडे घामेल चल.
बरं धर.
हय.
काय?
बघितलं का?
काय?
ते बघ ना, ते आले आता.
अरे दररोज येते ते, कुठं जाते?
हा ना राव, ते नेमक्या जात्यात कुठं काय मला कळणार राव.
नको तिकडे जाऊन, तू नुसतं दररोज वेळ नुसतं नुसतंच गप्पा मारतो, काही करीत नाही तू.
ऐक ना, काहीतरी आयडिया करावं लागणार आज.
हा. आयडिया आयडिया आयडिया, हा काम कर इकडं.
हा.
कशी?
होय ना?
आ, 100% होईल.
चल मग.
आई, ये.
काय?
राहू दे.
हे राहू दे आता.
हा.
ते काम झालं का हे कामाला सुरुवात करू.
हा, आयडिया मग कशी आयडिया?
हा चल.
चल.
आणि ऐक ना, तो सांगितल्या पद्धतीनं करायचं.
हा. हा.
त्याला कळून सुद्धा द्यायचं नाही.
अजिबात कळून द्यायचं नाही काहीच.
सुरुवात तू करशील आधी का मी करू?
तू कर.
हा.
अगं इतका भारी पिक्चर लागलाय ना थिएटरला, तू बघितल्यावर तू पण त्याचे गाण्यात गात बसशील.
मला आवडतच नाही, पण तुझाच लय आग्रह होता, चल चल, मग आले. आता कधी येते बस?
आणि एकदम
हा ना, कधी येते काय माहिती, टाइम पण निघून जायला बस सगळं.
हा ना, पिक्चरचा टाइम झालाय.
हा ना, जागा पण भेटली पाहिजे.
तू बुक नाही केलंय का? तू तर म्हणले तिकीट काढते तुझं.
तिकीट काढते म्हणलं होतं, पण तिथं गेला बुक करू ग.
अरे काय जायचं काय त्या प्रॉपर्टीच एवढ्या, काय करायचंय सांग ना.
खरं तुझं खरं काय करायचं एवढ्या प्रॉपर्टीच?
अरे एवढे चार चार JCB, दोन तीन ट्रॅक्टर, काय घासल्याट वाटायचं का त्याच्यावर एवढ्या प्रॉपर्टीच?
आणि मी काय करायचं त्याचं मला सांगते. समुद्रात एवढा मोठा बंगला बांधलाय, मी त्याचं काय करू?
मला वाटतं त्यांचं कोणतरी गेलं घरातून.
तिकडे जाऊन दे. काल परवा मी बँकेमध्ये 30 लाख रुपये टाकले तर 30 लाख.
काय चालायचं का ते 30 लाखाचं सांग ना मला तू.
तू 30 टाकलेत का?
हा, हा.
मी सकाळी 45 लाख रुपये टाकलेत, 45.
45 टाकले का ना?
लयच प्रॉपर्टीवाले दिसतोय ग.
अरे काल परवा त्यांनी ते हेलिकॉप्टर बुक केलंय, असं वाटतंय ते हेलिकॉप्टर तिकडच राहून द्यावा आणि ते सगळे पैसे आणून सगळे बँकेत टाकावं असं वाटतंय मला ते.
अरे पण बँकेत टाकून करतो काय? कोणासाठी टाकायचं, काय करायचं? आणि ते माझं इमानाचं काय करायचं?
हा.
ते उभं राहून राहून त्याचे टायर सगळे पंक्चर झाले सगळे. काय करायचं?
ते झाले पंक्चर. पण मी काल परवा ती रेल्वे, अरे ती चालू चालू बंद पडली. म्हणलं नको, तिला चालायचं नाही, हाय तसंच त्या रेल्वे चालकाचा पगार द्यायचा, पण हलायची सुद्धा नाही तिथून ती रेल्वे.
हा ना, आता कसं करू मी माझं?
एक्सक्यूज मी, ही तुमची टोपी पडली, टोपी.
हा, कोण आहे?
माझी टोपी पण
ते कुणी गेलंय का?
नाही,
नाही.
मग?
आमच्या संपत्तीच चाललंय, काय करायचं एवढं संपत्तीच आमच्या?
काय करायचं?
अच्छा, तुमच्या संपत्तीच.
बापरे, एवढी संपत्ती तुम्हाला?
हा
आता काय सांगायचं संपत्तीच. काल परवाच ते आता आमची म्हातारी म्हणली ते 7 एकर जमीन आहे, हा जाय आणि तेवढी लगेच घेऊन टाक.
60?
मग मी काय केलं, अहो सकाळीच गेलो बँकेत आणि 30 लाख रुपये काढले.
हा
म्हणलं चला एखादं जाऊन 60 एकर आपली जमीन विकत घ्यावा म्हणलं.
हा,
हा, आता एवढा पैसा आहे, ह्या पैशाचा जाळायचं काय सांगा ना, काय करायचंय त्याच?
मग तुमचं पोरांचं नावावर करून टाकायचं.
कोणाच्या इथं आमच्या अजून लग्नच झाले नाही म्हणून तर चाललंय सगळं हे.
पोरांच्या. म्हणजे अजून लग्नच नाही झालं?
लग्न झालं नाही आमचं, नाहीतर मग कशाला एवढं हे केलं असतं आम्ही.
बरोबर आहे ना. मी बी सकाळी किती 45 लाख रुपये टाकलेत बँकेत.
हा, माझ्याकडूनच चेक लिहून घेतला
तुमचं बी नाही झालं का?
आणि ना आता
बापरे.
दोघांचं नाही.
काय करणार? हे कपडे जाऊ नका, दररोज 5-5 लाखाचा ड्रेस घातला असतो मी.
मग मला एक प्रश्न पडलाय, तुम्हाला जर एवढी प्रॉपर्टी, मग तुम्हाला लग्न का नाही केलं तुम्ही?
काय करू घालून? काय करायचं त्या ड्रेसला आमच्या?
मस्त करावं म्हणतं वाटतं लग्न, पण कोण करेन आमच्या संग लग्न? या प्रॉपर्टीचं जाळायचंय काय, कोणाला द्यायची एवढी दान करायची सांगा ना.
मग
बघायची ना एखादी मुलगी, मग करून टाकायचं.
अहो मला एक सांगा, बघितली असती पण तुम्ही करतान का लग्न?
मी
हा
तुम्ही मोठे वाटता मला जरा.
काय नाही, त्याला काय होतंय, विचार जुळले मन जुळले का लहान मोठं सगळं सारखं असतंय.
पण मला जरा एक डाऊटच येतोय.
काय
एवढा पैसा आहे, एवढा पैसा आहे का उडवायला कोणी नाही?
हा हो,
कोणीच नाही ना उडवायला.
मग तुम्ही कपडे का असे घालता?
मी तेच म्हणलो ना, कपडे घालून काय करणार आहे?
आता इच्छा राहिली नाही आमची चांगले कपडे घालावे, आम्ही लाख लाखाचा एक एक ड्रेस अंगावर घालू, पण आता आमची इच्छाच राहिली नाही.
काय शोक पाणी करायची
म्हणलं आता काहीच नको, मस्त पैकी हे करायचं आणि जगायचं.
आणि जगायचं फक्त एवढाच केलं आम्ही.
मग जाता का?
कुठं नाही.
मी काय म्हणतो वय, हे सगळं आम्हाला वर कसं घेऊन जाता येईल हो?
हा?
नाही, वर नाही घेऊन जाता येत काही.
मग काय करायचं?
यातलं काहीच नाही येणार नाही.
हम्म.
अरे मग काय करायचं एवढं?
काय करायचं?
यांचं लय अवघडच दिसतंय नाही?
अवघड जाऊ दे, पण ऐक ना, त्यांची एवढी प्रॉपर्टी आहे, मग त्यांचे दिवस तरी किती राहिले आता?
आता लय अवघड झालंय.
हा ना, याच्यात निम्मे मस्त ते गेले गावरे.
मग आता बघ ना, ते हेलिकॉप्टर, काय म्हणता रेल्वे, एवढी प्रॉपर्टी, गाड्या. मी काय म्हणते,
त्याच्यात विमानाचे टायर पंक्चर झालेत.
ते जाऊ दे, करायचं का पण लग्न? तुझं बी नाही झालंय, माझं बी नाही झालंय.
ए अगं पण मग ते बघ कपडे बिपडे.
अगं प्रॉपर्टी बघ, प्रॉपर्टी. विमानात फिरू, हेलिकॉप्टर मध्ये विचार कर.
अगं हा गो, आपल्यावर जाणारे जळतच राहतील नाही मग.
मग भारी भारी कपडे घालू. अगं लाखाच्या गोष्टी करते ते.
हा ते पण आहे. तू याला पटव, मी त्याला पटवते.
पटवायचं काय, त्यांना पोरीच भेटत नाही. आपण नुसतं हा म्हणायचं, तयार आहे ते.
हा ते पण आहे म्हणा, उतावळच दिसतंय ते बी.
हा.
विचारू मग तसं ते रडताय चांगलं नाही वाटत, मी बोलते. ऐका ना, रडू नका, असं रडतं चांगलं नाही दिसत, असं वाटतं तुम्ही गचकलंय.
हा.
नाही पण आता एवढी संपत्ती म्हणलं साहजिक आहे माणसाला रडायला येईन. काय करायचं एवढ्या संपत्तीचं, एवढ्या पैसे अडक्याचं? अहो बँकेत बँकेवाला पैसे घ्यायना आमचे, म्हणते तुमचं फुल झाली बँक.
बापरे, दुसरं खातं
अरे फुल
हा आता काय खातं खोलायचं, इच्छाच नाही राहिली आता.
खोलायचं.
मी तर बँकेला नाही म्हणलं, त्या दिवशी त्या अर्धी कोणी पैसे भरून घरी टाकले माहिती का? बांगलेत ना, 4 मजली बांगला आहे, वरचे 2 मजले नुसतं पैशानेच भरलेत.
आता
काय करायचं पैशाला
होय.
किती वाळ्या लागल्या आणि किती उंदरानं खाल्लेत गेलेत काय माहित आता.
काय माहिती.
म्हणजे पैशाला पण उंदरं खाता.
खातेत ना.
का ते आता पडूनच म्हणलं, काय करणार?
मला सांगा, तुम्हाला सांगायचं याची अब्जाची प्रॉपर्टी आहे आणि माई कोटीची प्रॉपर्टी आहे.
कोटी नाही, 45 कोटीची म्हण.
हा 45 कोटी आणि याची कितीतरी अब्जाची प्रॉपर्टी आहे.
45.
याला सांगता येणार नाही कुठं पैसा आहे, कुठं जमिनी आहेत आणि कुठं गाड्या घोड्या उभ्या आहेत.
बापरे.
तो गाडी घेऊन गेला ना तिकडं उभा राहिला, तिकडं सोडितो आणि घरी येतो.
हा मग काय
हा का?
हा कळत नाही त्याला गाड्या किती आता.
करायचं?
पण त्याचं एवढं वय बी नाही, एवढा पैसा कमावला.
नाही नाही आता ते सगळं
लई नुसता डोक्याचा आणि बुद्धीचा वापर करून पैसा कमीलाय.
पैसा नाही कमावला.
मग मला एक डाऊट आहे, विचारू का?
काय?
विमानी गाडी बी आहे, जिथं लावले तिथे विसरून येते,
हा हा
हा
मग तुम्ही बस स्टँड काय करीते?
बस स्टँडवर कुठं काय करतो आम्ही?
मग
आम्ही आलतो फिरत फिरत, चला मन मोकळं करा म्हणून एकमेकाच्या गळ्यात पडून रडत होतो, तेवढ्यात तुम्ही आले. आम्हाला काय माहित तुम्ही इथं थांबल्यात.
तुम्ही काय बोलू?
आता गेले, म्हणजे दिवस गेले रडायचे तुमचे,
आम्हाला हे असं आम्ही एकत्र भेटलो का लगेच मन मोकळं करतो आणि एकमेकाच्या गळ्यात पडून रडतो.
रडतो.
आता नका रडू, आता गेले ते दिवस रडायचे.
हा, रडू नका आता.
ते अजून काय काय तुमच्या को?
काय काय आहे? आता मी सांगतोय ते माझं हेलिकॉप्टर, त्याला मस्त त्याला उतरायला जागा केली, पण इच्छाच राहिली नाही त्याला उडावं आणि त्याला चालाव.
हा.
हा.
त्या त्या विमानाच्या ड्रायव्हर, त्या हेलिकॉप्टरच्या ड्रायव्हरला ना घरी बसून पगार देतोय मी.
ड्रायव्हर?
ड्रायव्हर.
हा, ड्रायव्हर त्याच.
हा, मग काय असतं हेलिकॉप्टरचा?
पायलट, पायलट.
पाहिले ऐकेले.
हा, ते तुमच्यासाठी पायलट, आमच्यासाठी ड्रायव्हर आहे त्यो.
ड्रायव्हरच आहे.
हा.
बाई ग, तुम्ही कोण?
हा? मी इथलंच आहे ना.
अरे.
काय नाही, चाललो होतो इकडं.
हा, कुठं चालला?
आलतो इकडं.
मग जा ना, आले मार्गे कशाला?
हा.
चाललोय ना. ये रेशमी जुल्फे, ये सबती आंखें, इन्हें देख कर जी रहे हैं सभी, इन्हें देख कर जी रहे सभी.
ए,
सुट्टे नाहीये, सुट्टे आहेत का तुझ्याजवळ?
तुझं आहे ना?
काय रे?
हो, तुमच्या काय त्याला द्यायला सुट्टे पैसे?
काय नाही नाही, काय रे, काय वाटत कुठं काय?
काय? काय भानगड म्हणजे?
मला वाटतं ते गाणे बिणे गाऊन पैसे
गवस
हे
कमवतात ते.
शरीर मला
काही बोलू नको आणि काय नको. अरे
कधी येते आपली बस?
गप्प आहे
500 500
हा, बघून सांग जरा.
जरा, आमच्याविषयी जरा सांग.
संध्याकाळी द्या सगळं परत अजून एक एक क्वार्टर.
हा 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 हा.
500 रुपये दिले.
बाई.
हा.
लय पैसे वाले ते.
माहिती, आम्ही बघितलं भिकाऱ्याला 500 रुपये, बापरे.
बघितलं, तुम्हाला पण 500 दिले.
लय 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 पैसा आहे त्यांच्याकड.
हा ना.
हेलिकॉप्टर आहे एकाकड, एकाकडे विमान आहे, एकाकडे रेल्वे आहे. लय म्हणजे लय प्रॉपर्टी वाले आहेत.
माहिती माहिती.
तुम्ही ते त्यांच्या घरी रेल्वे पुसायला राहा ना मग.
हा.
पुसायला रेल्वे कशाला गाणी गाता?
नाही नाही, मी तसलं नाही काम करीत.
मग?
पण लय प्रॉपर्टी वाले आहेत भाई. तुम्हाला काय सांगायचं, इतकी प्रॉपर्टी ना का बास, लय म्हणजे लय प्रॉपर्टी.
एकदा याला सर्दी झाली, ती सर्दीची गोळ्या घ्यायला याला मी 2.5 लाख रुपये दिलते.
हा.
हा.
जा घे म्हणलं गोळ्या, काय करणार?
ना, अशी कोणती गोळी होती 2.5 लाखाची?
नाही, म्हणजे त्याचा आयुष्याचा खर्च देऊन टाकला त्याला त्याने.
हा.
अच्छा.
मग तरी बी गाणे गाते, भीक मागताय.
म्हणजे सवयीचा परिणाम, जसं आम्हाला एकमेकाच्या गळ्यात पडून रडायची सवय, तशी त्याला गाणी गायची सवय.
सवय. हा.
गाण्याची सवय मला.
हा का?
भिकारी भिकारी काय नाही मी.
बरं ऐका ना, तुमचं झालं असेल तर आम्हाला महत्वाचं बोलायचं होतं थोडं तिकडून.
हा हा, बोला बोला बोला, तसं काय नाही, बिनधास्त बोला तुम्ही.
जा आता,
लय प्रॉपर्टी वाले आहेत ते.
जा. आमचे
हा.
हा
प्रशंसा केल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. हा.
हा, येऊ का?
अय्या,
संध्याकाळी ये, कोटभर रुपये घेऊन जा.
लय चांगले आहेत ते.
परत येऊ नको इकडं.
बर बर.
ऐका ना, एकच.
हा?
तुम्ही मला आता म्हणत होते ना, तुम्ही करता का लग्न?
काय? हा, टाकला प्रस्ताव. आता शेवटी तुमची इच्छा आहे, करायचं का नाही आमच्या संग?
चालेल ना, करू.
करू.
तयार आहे मी.
नक्की?
हा.
तुम्ही माझ्या संग
हा.
आणि
आणि ही त्याच्या संग.
त्याच्यासोबत.
पलीकडून जा रे तू.
हा चालतंय ना, काय येतं वारस तयार करायचा प्रॉपर्टीला.
हा. नाही, म्हणजे आपल्या जोड्या शोभा त्यात का अशा बघू ना.
हा हा.
हा.
आहे की नाही?
पण मला एक डाऊटच होतोय पण.
काय?
काय
एवढा पैसा आहे, एवढा पैसा आहे जो मोजता बी येणार नाही.
हा. हा.
नाही?
आम्ही कुठं कुठं उडवायचं?
तुम्हाला इच्छा होईन तशी तुम्ही ड्रायव्हर घ्या, कोणती पाहिजे ती गाडी घ्या, फॉर्च्युनर म्हणू नका, काय जी ऑडी गॉडी सॉडी सगळी घ्या आणि कुठेही फिरायला जा.
आणि मी काय म्हणतो, तुम्ही साड्या सगळं सोन्याच्या घाला, सोन्या हिरे मोतीच्या साड्या घाला, ड्रेस घाला,
हा. तरी उडता उडायची नाही संपत्ती आमची.
एवढा पैसा.
जाते काय मी?
हळूच हळूच.
हा. काय
सोन्याची साडी नाही म्हटलं तो, सोन्याचे पैंजण करू पैंजण.
हा.
हा.
तेच म्हंटल एवढी सोन्याची साडी घातल्या मी चालेल कशी?
पैंजण वय.
पण लग्न कुठं करायचं?
बर,
हा
लग्न व्हय कुठं करायचं रे?
लग्न ना समुद्रात करू ना.
हा
समुद्र.
समुद्रात?
समुद्रात नको, तुझं विमान आहे ना त्याला अगोदर टायर टाक आणि मग हवेत लग्न करू आपण.
हा हा मग
हवेत लग्न केला फटाकडे कधी फोडायचे?
वरून देऊ ना खाली टाकून,
हा, लोक खालून वर पाठवतात, आपण वरून खाली फटाकडे
हा
खाली टाकू आणि आवाज ठडाम ठुडूम ठाय आवाज येईन असा.
पाठवू. तडाम तडूम लग्नाचा.
पण मला एक डाऊटच आहे.
हा हा,
नाही पण आवाज खाली येईल आपल्याला, वरती कसं ऐकायला येईल?
हा लोकाला आवाज गेला पाहिजे, आपल्याला काय करायचंय?
पाहिजे आपला आपलं काय करायचंय?
ऐका ना, मला एक डाऊट आहे पण.
काय
ते तुम्ही म्हणले तुम्ही समुद्राच्या मध्ये बंगला बांधला, तो कसा बांधला?
बांधलाय ना मधी भर टाकून बांगला असा मोठा बांधलेला आहे.
त्याच्यामध्ये असा पूल टाकला ना,
हा
हा
त्याला जवळजवळ 4 जिल्ह्यातले जेवढे वीट कारखाने आहेत ना सगळ्या इटा वाहून नेल्या आमच्या गाड्यांनी.
हा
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 बाबो
बापरे.
आणि मधून जे असा पूल टाकलाय आणि मग पुलाच्या पलीकडे बंगला टाकलाय, मस्त बंगला बांधलाय.
हा काय हा
एक त्याचं तोंड तिकडं आणि माया बंगल्याचं तोंड इकडं, दोघात एकच बंगला बांधलाय आम्ही.
समुद्रात. हा हा
मग आपण समुद्रात राहू.
समुद्रात तुम्ही म्हणता समुद्रात तर समुद्रात.
हा
का रे, तिकडं मुरुम टाकायचा पडलाय त्या फाउंडेशन मध्ये.
मुरुम?
हा नालायक.
सरपंच
हा
का हो?
का
इकडं लग्न करायला निघले.
कोण सांग,
मी ऐकलंय
आमच्या संग तुम्ही अहो तुमचा काहीतरी गैरसमज होता, ते लय करोडपती लोक आहेत ते.
कोण म्हणलं? नाही नाही ते आम्ही तिकडं.
हे ना
हा असं त्यांना पकडणं शोभत का?
हा हा खूप
करोडपती आहेत का? किती?
अब्जाची काय त्यांच्याकडे संपत्ती एवढी का मोजू नाही शकत.
काय
असं
याच्याकडे 45 कोटी,
सांगता येत नाही एवढं आहे.
बर, असं आहे का?
याच्याकडे तर मोजू शकत नाही. हा.
हेलिकॉप्टर, रेल्वे
बर,
याच्या विमानाला ड्रायव्हरच नाही.
नाही बर.
हा
तुम्हाला काय काय म्हणले?
सोन्याचे म्हणजे नाही का आम्हाला सोन्याचे कपडे करून देणार.
म्हणजे तुमचं लग्न ठरलंय ना, मी ऐकलंय.
हा हा हा
हा त्यांनी मागणी टाकली.
हा तुम्हाला
कोण सांग
हा
तुमच्या तुम्ही पण या बर का लग्नाला.
असं ना?
हा
वा वा वा.
तुम्हाला काय पैसे देतील ते दान म्हणून?
हा
असं ना?
सरपंच ते येतील ना.
सरपंच ते तेवढं जाऊ नये का, आम्ही तेवढा राहिलेला मुरुम टाकीत होत, तर तुम्ही त्यांच्या संग गप्पा मारा.
हा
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 असं ना?
मुरुम टाकीता म्हणजे
हा
आयो चाललो ना सरपंच, चाललो आम्ही, चाललो ना.
चाललो लगेच चाललो.
आयो
तुम्ही मारू का राहिले पण त्यांना?
अरे हे माझ्याकडे कामाला आहेत, कामाला.
काय
हे संध्याकाळी खायला माग येत.
<gasps>
आलं का लक्षात तुमच्या?
एवढं खोट?
आज सकाळी सकाळी मला म्हणले आम्हाला 500-500 लागत आहेत म्हणले, 500-500 रुपये सकाळीच घेतलेत.
बाई,
आयो
हा.
अहो मग त्या भिकाऱ्याला 500-500 दिले ते.
नाही नाही,
तेच होते.
तेच होते, आता आमचे वांदे झाले.
भिकारी नव्हता त्यो,
मग
मग
आमचा जोडीदार होता.
अरे देवा,
म्हणजे त्याचं तोंड बंद ठेवण्यासाठी पैसे दिलते
आयो सरपंच,
हा,
का?
अरे कसले नालायक मेले मुर्द्या ना, तुमचं लग्न होत नाही तेच बरं आहे. तुला तर असं
ऐ.
आयो
पाहिजे
ए, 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 ए.
आयो, नाही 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 नाही
लग्न होत नाही.
लाज नसल्यावानी.
अरे पण एक काम करा ना, मुलं किती काही आहेत ना. हा, तसं काय नाही, पण चांगले आहे ते, करता काय?
हो पण यांनी
हाड.
नाही, हे 500 रुपयाला महाग आहे, याच्याशी कोण लग्न करतंय?
नाही म्हणजे तुम्ही प्रॉपर्टीकडे बघून लग्न करणार आहेत.
त्यांनी एवढं सांगितलं.
माझ्या लक्षात आलंय, तुम्ही प्रॉपर्टीकडे बघून लग्न करणाऱ्या मुली.
हा मग आजकाल कोण नाही कोणाला वाटतं का असं काय रस्ता बसून खायचं का?
त्याला दोन पोरं आहेत आणि मला तीन पोरं आहेत.
पैसे पाहिजे.
आयो
दोन पोरं तीन.
ऐकलं का?
हा, त्याची बायको आणि माय बायको
ऐकलं का? यांच्याशी लग्न करता का?
चल चल चल.
बहिणी बहिणी येतात.
हा? हो का मग?
चाललो ना, चाललो चाललो.
मुरुम टाकायला.